नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
रस्त्यात अडवून काठीने मारहाण करीत लुटले पंचवीस हजार आणि अंगठी, दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल. रात्रीच्या सुमारास स्वतःची पानटपरी बंद करून मालकीच्या दुचाकीने गावी परत असणाऱ्या पानटपरी चालकाला वाटेत दोन इसमांनी काठीने मारहाण करीत त्याच्याजवळील पंचवीस हजार रोख रकमेसह सहा ग्राम वजनाची अंगठी हिसकावून नेल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. ही घटना सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील तई ते परसोडी मार्गावर घडली. जितेंद्र गोमाजी रंगारी वय एक्केचाळीस वर्षे, राहणार परसोडी, तालुका लाखांदूर असे जखमी पानटपरी चालकाचे नाव आहे. तर कैलास साखरे वय तेहतीस वर्षे व हेमराज मेंढे वय एकतीस वर्षे, दोन्ही राहणार तई, तालुका लाखांदूर अशी आरोपितांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार परसोडी येथील जितेंद्र रंगारी यांचा तई येथे पानटपरीचा व्यवसाय आहे. दररोज सकाळी येणे व दिवसभर आपला व्यवसाय करून सायंकाळी गावी परतणे असा जखमीचा नित्यनियम होता. घटनेच्या दिवशी घटनेतील जखमी हा नेहमीप्रमाणे आपली पानटपरी बंद करून गावी जाण्यास निघाला. दरम्यान वाटेत दोन्ही आरोपींनी जितेंद्र रंगारी याला अडवून त्याच्याजवळील पैशाची मागणी केली. त्यानंतर त्याच्याजवळील पैसे हिसकावून काठीने डोक्यावर, उजव्या गालावर व डाव्या अंगठ्याला मारले. यात पानटपरी चालक रंगारी जबर जखमी झाला. कसाबसा घरापर्यंत पोहोचला. घरी आई व पत्नीला घडलेली हकीकत सांगितली. तसेच त्यांनी पालांदूर येथील सरकारी दवाखान्यात उपचारार्थ दाखल केले. पुढे भंडारा येथे खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असल्याची माहिती आहे. घटनास्थळावर उपविभागीय अधिकारी साकोली व पालांदूरचे ठाणेदार यांनी भेट देऊन प्रकरण तपासात घेतले आहे. या घटनेत दोन्ही आरोपींविरोधात पालांदूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.